नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या श्रावणातील शनिवार आणि उद्या आपल्याला घरात येथे लावायचा आहे तेलाचा एक दिवा, जे मागल ते मिळेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. श्रावणी शनिवार हा शनिदेवाला मारुतीला समर्पित असतो. आपल्या घरातील मुलं, मोठे व्यक्ती, पतीला आपण श्रावणी शनिवारचा उपवास करायला लावायचा आहे. शक्य झालं तर आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मारुतीला रुईच्या पानांची माळ घालायची आहे. गुळ फुटाण्याचं नैवेद्य अर्पण करायचं आहे. शेंदूर अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर तुमच्या गावामध्ये शनी मंदिर असेल तिथे जा. तुम्ही शनीला पिंपळाच्या पानाची देखील इच्छापूर्तीसाठी माळ घालू शकता. तीळ अर्पण करा आणि आपल्याला तेल अर्पण करायचं आहे. तर असा हा आपल्याला उद्या श्रावणी शनिवारी मारुतीची आणि शनिदेवाची पूजा करायची आहे. मुलांना वाचता येत असेल तर हनुमान चालिसाचं पठण करायला लावा. शनीच्या मंदिरात जर गेले तर ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. तर बघा, आपल्या घरात अनेक अडचणी होत असतील, नवरा बायकोचं जमत नसेल किंवा घरात सतत वादविवाद होत असतील, आजारी व्यक्ती असेल किंवा अनेक अडचणी येत असतील, तर ह्या सर्व गोष्टी दूर व्हाव्यात असं तुम्हाला वाटत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, वारंवार कोणत्याही गोष्टीवरून वादविवाद होत असतील किंवा सतत एकमेकांशी ते बोलत नसतील, अनेक अडचणी त्यांना येत असतील, त्यांचे प्रश्न सुटत नसतील किंवा घरामध्ये सतत नकारात्मकता, वाईट शक्ती किंवा कोणतेच कामं होत नसतील, तर अशा व्यक्तींनी हा उपाय नक्की करायचा आहे. श्रावणी शनिवार हा शनिदेवाला समर्पित असतो. तुम्हाला जर कुंडलिकेमध्ये साडेसातीचा त्रास असेल तर तुम्ही श्रावणातील प्रत्येक शनिवारी उपवास करा आणि शनी मंदिरात जाऊन शनीला तेल अर्पण करा. ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा प्रत्येक शनिवारी जप करा. तुम्हाला शक्य असेल तर मारुतीची देखील तुम्ही शनिवारी सेवा करा. मारुती नक्कीच तुमच्या सर्व अडचणी, संकटे, विघ्न दूर करतील. त्याचप्रमाणे बघा, उद्या श्रावणातील शनिवार आहे तर आपल्याला संध्याकाळी हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या घरातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात त्यासाठी आपल्याला करायचा आहे. किंवा मुलं चिडचिडपणा करत असतील, ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील किंवा नवरा बायकोचं जमत नसेल, अशा ज्या काही समस्या आहे त्या दूर होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे. तुमच्याकडे जर मातीची पंती नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्येच करायचा आहे. त्यामध्ये डबल वाट टाकायची आहे. डबल वाट टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये जे तुम्ही देवाला तेल वापरतात ते तेल टाकायचं आहे किंवा मोहरीचा तेलाचा वापर केला तर अत्युत्तम. तर असं हे तुम्ही तेल टाकल्यानंतर तो दिवा आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. का तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्याकडं मातीची पंती नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा करून हा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा आपल्याला विझवायचा नाही, जोपर्यंत जळतोय तोपर्यंत जळून द्यायचा आहे. तर आपल्याला एक मोठी डिश किंवा डिश आहे किंवा वाटी आहे त्यामध्ये हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि ठेवल्यानंतर वरतून देखील वाटी किंवा डिश आपण झाकून ठेवायची आहे. तो दिवा जेव्हा जेवर चालेल तेव्हा तो चालून द्यायचा आहे, आपण मनाने त्याला विझवायचं नाही आणि ते वरतून देखील आपल्याला तो दिवा झाकून ठेवायचा आहे. सकाळी उठल्यानंतर आपल्याला स्नान वगैरे झाल्यानंतर आपण त्या दिव्याला जी वरतून झाकण ठेवलेलं आहे त्याला जी काजळी आलेली आहे ते एखाद्या वाटीमध्ये किंवा आपल्याला एखाद्या डबीमध्ये काढायची आहे. आणि ज्या नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलं ऐकत नसतील, चिडचिडपणा करत असतील तर त्यांना आपल्याला जी काजळी आहे तर ती 21 दिवस कानामागे किंवा कपाळावर लावायची आहे. हा उपाय आपल्याला फक्त उद्या श्रावणी शनिवारीच करायचा आहे. तुम्ही 21 दिवस ते फक्त जी काजळी आहे ती काजळी तुम्ही डोक्याला किंवा कानामागे लावायचा आहे. असा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमचे अडकलेले सर्व कामे किंवा मुलं ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील किंवा नवरा बायकोचं वादविवाद होत असेल, एकमेकांशी पटत नसेल, अशा ज्या काही समस्या आहेत त्या दूर व्हायला मदत होईल. 21 दिवस फक्त तुम्ही हे कानामागे लावा किंवा घराबाहेर जाताना तुमचे कामं होत नसतील किंवा मुलांना नजरदोष लागत असेल तर ही जी काजळी आहे ती तुम्ही आपल्या कानामागे किंवा कपाळावर लावायचं आहे. नवरा बायकोचं पटत नसेल तर त्यांनी देखील कानामागे किंवा कपाळावर हे काजळीचा टिपका लावायचा आहे. असा हा उपाय तुम्ही उद्या श्रावणी शनिवारी नक्की करा आणि फक्त जी काजळी आहे ती आपल्याला 21 दिवस लावायची आहे. असा हा तेलाचा दिवा नक्की लावून बघा. जे मागाल ते तुम्हाला मिळेल. तुमच्या संसार सुखाचा होईल, मुलाच्या सर्व अडचणी दूर होतील, घरात सुख शांती समृद्धी येईल, अनेक समस्या आहेत त्या दूर होतील आणि आपली प्रत्येक कामे मार्गी लागतील. मुलं चिडचिडपणा करत असेल ते देखील कमी होईल. एखाद्या मुलाला नजरदोष असेल त्याला देखील तुम्ही हा टिपका लावू शकता. अशा प्रकारे तुम्ही उद्या श्रावणी शनिवारी संध्याकाळी 3 सांजेला दिवाबत्तीच्या वेळेस हा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा आपल्याला त्यावर झाकण ठेवायला विसरायचं नाही. हा खूप आणि साधा आणि सोपा आणि अत्यंत प्रभावी उपाय आहे. शनिवारी आपण शनिदेवांना जे आपल्या कुंडलिकेतील शनी आहे ते शनीचा त्रास आहे तो दूर होण्यासाठी देखील आपण शनी मंदिरात जायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही उद्या श्रावणातील शनिवारी घरात लावा. येथे हा तेलाचा एक दिवा, जे मागाल ते तुम्हाला मिळेल. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका.